नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. राजस्थानमध्ये तुम्हाला तर माहितीच आहे, आम्ही आलो आहे राजस्थानला फिरायला. पण जेही कोणी नवीन आहे त्यांच्या माहितीसाठी सांगते, आम्ही राजस्थान टूरवर आलेलो आहोत. दोन व्हिडिओ मी टाकले, आजचा तिसरा व्हिडिओ आहे. तर चित्तोडगड किल्ला बघण्यासाठी आम्ही आज चाललो आहे. तर गाईड आलेला होता आणि गाईडने सर्व माहिती दिली. त्याप्रमाणे हे बघा, हे आठ गेट आहे. या आठ गेटमधून प्रवास केल्यानंतर आम्ही आता चित्तोडगड किल्ल्यावर पोहोचणार आहोत. तर ह्या चित्तोडगड किल्ल्याला बरेच ऐतिहासिक, पौराणिक असं महत्त्व आहे. तर चला चित्तोडगड किल्ला बघण्यासाठी. आम्ही राजस्थानला स्लीपर कोच गाडीने आलो आहे, पण मग आम्ही हा प्रवास ॲटोने करतो आहे, कारण मोठ्या गाड्या इकडे येत नाही. तर ॲटो बोलवले आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं आणि गाईडने आम्हाला सर्व माहिती दिली. त्याप्रमाणे आम्ही आता ॲटोने चित्तोडगड बघायला चाललो आहे. आणि आठ गेट होते, त्यातले गेट हे बघा, हा दरवाजा जो आहे त्याचा हा गेट असतो. हे बघा, आता हा परत एक गेट आलेला आहे. हे संपूर्ण आठ गेट होते आणि आठ गेट झाल्यानंतर आणि ही संरक्षण भिंत बघा, चित्तोडगड किल्ल्याची ही संरक्षण भिंत आहे. तर असे आठ गेट प्रवास केल्यानंतर आम्ही चित्तोडगड किल्ल्यावर पोहोचलो आहे. जसजसं आम्ही एक एक गेट पार करत होतो तसतसं उंच उंच आम्ही चाललो होतो, कारण हा किल्ला बराच उंच आहे रस्त्यापासून. तर बऱ्याच गाड्या पण येताना तुम्हाला दिसत असतील. आम्ही आता ह्या दगडी पायऱ्या चढून वरती चाललो आहे. वरती हा चित्तोडगड किल्ला आहे. हे बघा, खूप मोठा हा किल्ला आहे.
रुकना भाऊ, आगे गाइड मैडम आ रहे ऊपर यहाँ। बस बसा ताई, बसा बसा बसा. ओ भाऊ, और कोई पीछे नहीं गया अपने साथ वाला? नहीं नहीं नहीं, ये मैडम गाइड.
अरे ये मैडम है, गाइड कराएंगे आपको, पूरा किला दिखाएंगे।
हाँ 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 हाँ.
ठीक है, ये आगे दीदी. हाँ.
नमस्ते नमस्ते मॅडम.
बसा सगळे बसा.
बसा.
सगळे येऊ द्या ना.
हो, इकडे आपल्याला.
पिल्लू सर.
ताई, ये बाजू आ जाइए.
पप्पा घ्या ना.
शुरू करें? सब तैयार? तो आपने अपने मोबाइल फोन आप नीचे रख दीजिए.
आप शूट करते हैं? नहीं नहीं कर सकते क्या आप?
नहीं, आप शूट कर सकते हैं, पर मेरी बात को फिर ध्यान से सुनिएगा.
हाँ हाँ मैं ध्यान दे रही हूँ, बताइए आप.
शक्ति, भक्ति, त्याग और बलिदान की नगरी चित्तौड़गढ़ में आप सभी का स्वागत है.
धन्यवाद.
अच्छा, एक रिक्वेस्ट और है कि आप लोगों को फोटोग्राफी के लिए मैं टाइम दूंगी बकायदा. मेरी स्पीच चल रही है, मेरी बात कंप्लीट है, उसके पहले ग्रुप छोड़ के आप लोगों को नहीं जाना है, नहीं तो आपकी जानकारी अधूरी रह जाएगी, है ना? यह किला जो आप देखने के लिए आए हैं, दुनिया का सबसे बड़ा ऐसा किला है जहां पब्लिक अभी भी रहती है. अभी पांच हजार लोग इसके ऊपर रहते हैं. इस किले को बनाने की शुरुआत पांचवी शताब्दी में हुई थी. मौर्यन राजा ने इसको बनवाया. मौर्यन यानी कि जो राजा अशोक थे, उनके वंशज ने इसको बनवाया, इसको शुरुआत किया. तो तीन सौ साल तक मौर्यन राजा यहाँ पर रहे. फिर आठवीं शताब्दी में बप्पा रावल उदयपुर के पास नागदा नाम की एक जगह थी, वहां से यहाँ आए. उन्होंने इस किले को जीता और आठवीं शताब्दी से लेकर सोलहवीं शताब्दी तक यहाँ पर सिसोदिया राजाओं ने राज्य किया. तो जो सिसोदिया राजा रहे, उनमें से सबसे प्रसिद्ध, आज भी बच्चों बच्चों के जो फेवरेट है भारत के, वो है महाराणा प्रताप. सभी जानते हैं उनका नाम?
हाँ, जानते.
तो हुआ ये कि किले पर टोटल सत्ताईस बार आक्रमण हुए, मुस्लिम आक्रमण. उसमें से चौबीस बार यहाँ के राजा जीते, पर तीन बार हारे. तो जब जब यहाँ के राजा हारे, तब तब यहाँ की रानियों ने, क्षत्राणियों ने, यहाँ की जितनी भी महिलाएं थी वो टाइम पे, उन सब ने जौहर किया. जौहर का मतलब सभी समझते हैं? किसी को नहीं पता है तो हाथ खड़ा करें प्लीज, मैं बताऊंगी कि जौहर क्या होता है फिर. हाँ, आत्मदाह, हाँ.
नहीं पता, नहीं पता. बरे.
पति हाँ, पति के एब्सेंट में आग में कूदकर अपनी जान देना. तो जहाँ जौहर हुआ है, वह जगह यहाँ से एक किलोमीटर दूर है.
सती जाना.
ये पूरा महल हम लोग घूमने के बाद वहां तक जाने वाला है, ठीक है ना? राजा जितने भी थे, सब हिंदू थे, सूर्यवंशी थे. तो उनकी जो दिन की शुरुआत होती थी, सूर्य की पूजा से होती थी. आठवीं शताब्दी में बप्पा रावल ने यहाँ पर सूर्य का एक मंदिर बनवाया था. कारण ये था सूर्य मंदिर बनवाने का कि उनकी जैसे कि जब तक सूर्य के दर्शन नहीं करेंगे, तब तक अन्न और जल ग्रहण नहीं करते थे.
नहीं करेंगे.
तो गर्मियों में, सर्दियों में तो बड़े आसानी से दर्शन हुए, परेशानी आई बारिश के समय में. तब बप्पा रावल ने यहाँ पर सूर्य का मंदिर बनवाया पीछे की तरफ. और सामने जो है वो मंदिर था जिसे तोड़ दिया गया सोलहवीं शताब्दी में. जो दुश्मन आए, उन्होंने उसको तोड़ दिया. तो गवर्नमेंट ने वैसे ही थोड़ा सा इसको रिस्टोर यानी कि दोबारा उसको बना के स्ट्रक्चर को छोड़ दिया है. और जहाँ आप खड़े हैं, ये एक छोटा सा टावर आप देख रहे हैं, इसको हम लोग कहते हैं म्यूजिकल टावर. यानी कि कोई मेहमान जब उस समय राजमहल में आता था या पूजा आरती होती थी, तो जो संगीतकार होते थे वो ऊपर बैठ के संगीत बजाते थे. Welcome के लिए भी, मतलब स्वागत के लिए भी, और जैसे आरती वगैरह में हम लोग करते हैं ना, संगीत बजाते हैं, वैसे ड्रम यहाँ पे बजाए जाते थे.
महल जो है दो हिस्सों में बना हुआ है, जिसमें एक हिस्सा रहा रानियों के रहने के लिए, एक हिस्सा रहा राजाओं के रहने के लिए। तो रानियों वाले हिस्से में अगर उस वक्त भी जाना होता था तो हमें परमिशन लेनी पड़ती थी. कारण ये कि जब मुस्लिम या हम लोग कहें कि जब दुश्मन भारत में आए तो हम लोगों ने पर्दा प्रथा को अपनाया.
बेटा बाजूला सरक.
हमारे भारत का कल्चर नहीं है घूंघट प्रथा, पर्दा प्रथा, है ना. आप लोगों ने रामायण पढ़ी है, महाभारत पढ़ी है, मान लो नहीं भी पढ़ी है तो आप लोगों ने सीरियल तो जरूर देखे हैं, तो ठीक है, उसमें कहीं भी हमने घूंघट नहीं देखा है. इवन आज आप लोग जिस भी मंदिर में जाते हैं तो किसी भी देवी का सिर ढका हुआ आप लोगों ने नहीं देखा है. मतलब उनसे बचने के लिए उन्हीं के कल्चर को हमने अपनाया था. तो हम लोग अभी यहाँ से जाने वाले हैं. जनाना सेक्शन सबसे पहले जहाँ रानियाँ रहती थी वो देखेंगे. वहां जाने से पहले मैं आपको इस किले के बारे में थोड़ी ये जानकारी देना चाहती हूँ कि कितनी लंबाई चौड़ाई में ये फैला हुआ है. आपने बाहर की तरफ दीवार देखी जो कि साढ़े साढ़े तेरह किलोमीटर में फैली हुई है और पूरा बनने में उसको पाँच सौ साल का समय लगा, ठीक है. और किले का जो लैंड एरिया है, जितना भी धरती यहाँ पर फैली हुई है, वह है सात सौ एकड़, यानी कि साढ़े आठ किलोमीटर. तो जितनी भी साइड है आगे तक हम लोग देखने वाले हैं सबसे बड़ा किला, ठीक है ना. अभी
आहे का तरी आहे का त्याला?
सब दीवार के साथ खड़े हैं. ये रानियों के रहने के लिए तीन मंजिला इमारत बना हुआ था, जिसे सोलहवीं शताब्दी में मुगल आर्मी ने तोड़ दी. अकबर और अकबर की सेना जब आई ना तो ये सारा तोड़ा गया. कारण ये कि वो अपने साथ लेकर आए थे बारूद, तो यहाँ पे ब्लास्ट किया गया और इस तरह से तोड़ा गया. पूरा वहां से लेकर यहाँ तक पूरा जुड़ा हुआ था, इसलिए सीढ़ियां सिर्फ एक तरफ ही बनाई गई हैं.
तर इथे हा राणींचा महल आहे आणि ह्या महलमध्ये खूप असा थंडावा वाटत होता आम्हाला. त्या गाईड लेडी गाईडनी सांगितलं आणि आम्ही पण गेलो तर खरंच खूप थंडवार असं वातावरण इथे होतं. तर आम्ही सगळे प्रवासी इथे आहे, हे बघा.
मम्मी, अगं it's okay.
आणि इथे ह्या चित्तोडगडच्या किल्ल्यावर गाईडने आम्हाला भरपूर सारी माहिती वगैरे सांगितली आणि फोटोग्राफी केली, सगळ्यांनी फोटो वगैरे काढले, सगळेजण फोटो काढतात, तुम्ही पाहू शकता. आणि आता आम्ही खाली जातोय, आता कालिके मातेच्या दर्शनाला जातोय. आणि हे बघा माझ्याबरोबर जे कलिग आहे, जे सहकारी आहे, जे जे येतील व्हिडिओमध्ये त्यांना त्यांना दाखवते. शेवट चार पाच दिवसामध्ये सगळेजण तुम्हाला बघायला भेटतील आमच्याबरोबर कोण कोण आलेलं आहे. चला
चला या तुम्ही पण.
आणि किल्ला बघितल्यानंतर आम्ही आता ॲटोनी ना इकडे कालिके मातेच्या दर्शनाला आलेलो आहे. परत दोन तीन किलोमीटर यावं लागलं.
हां.
मोबाईल, पर्स वगैरे सगळे लक्ष देणे.
आणि इथे खूप सारे माकडं बसलेले होते, हे बघा. त्यामुळं गाईडने आम्हाला आमच्या पर्स, मोबाईल वगैरे व्यवस्थित ठेवायला लावल्या, कारण माकड कसं आपल्यावर अटॅक केला का ते डायरेक्ट पळून घेऊन जाता. आणि आम्ही सावधपणे इथे आता प्रवेश केला आहे. आणि हे बघा, हे पण एक ऐतिहासिक स्थळ आहे. हो. तर आम्ही इथे पोहोचेपर्यंत जवळजवळ संध्याकाळचे सहा वाजले होते आणि इथे एक सुंदर असं शिवमंदिर होतं, तिथे आम्ही दर्शनाला गेलो. आणि हे बघा किती सुंदर हा परिसर आहे. तेव्हा तुम्ही पण चित्तोडगडला नक्कीच भेट द्या. खूप छान वातावरण आणि खूप मस्त इथे वाटत होतं. आमच्याबरोबर गाईड पण होती, लेडी गाईड, तिने आम्हाला सर्व माहिती सांगितली. हे बघा, इथे पण एक महादेवाची पिंड आहे. आणि इथे आता परत आम्ही मोठ्या एका शिवमंदिरात चाललो आहोत दर्शनासाठी. तर हे शिवमंदिरामध्ये बघा, ब्रह्मा, विष्णू, महेश हे त्रिदेवांच्या मूर्ती ह्या भिंतीवर आहे आणि हे स्वयंभू शिवलिंग आहे असं येथील पुजाऱ्याने आम्हाला सांगितलं. ते हे बघा, ब्रह्मा, विष्णू, महेश्वरांचं दर्शन इथे आम्हाला झालंय. तर हा उभा जो दिसतोय तो विजयपथ आहे आणि येथील राजाने तीन राजांशी युद्ध केले आणि तिन्ही युद्ध जिंकल्यानंतर त्याने हा विजयपथ बांधलेला आहे. सर्व बघून आम्ही आता ॲटोने परत पुढे चाललोय. आणि आता त्रयमूर्ती ब्रह्मा, विष्णू, महेश, शिवशंकर यांच्या मंदिरातनं दर्शन केल्यानंतर आम्ही आता पुढे निघालोय परत पुढच्या प्रवासाला.
कळेगा.
चला इकडे. आणि चला आता आपण कुठे चाललोय गाईज?
आता आपण चाललो आहे, कुठे चाललो आहे?
चला गाईड घेऊन चाललंय, कुठे चाललोय आम्हाला काही माहीत नाही.
आता आपण कुठं चाललोय माहिती आहे, आम्ही चाललो असतो.
ते बघा मागे खूप सुंदर नजारा आहे, खूप निसर्गरम्य असा हा परिसर आहे. आणि आता आम्ही इथे पण एक स्वच्छता पण खूप, एवढा मोठा गड आहे पण खूप स्वच्छता आहे.
स्वच्छता पण आहे बरं भरपूर.
एवढी स्वच्छता कोण करत असेल काय माहिती, कारण पर्यटक येतं म्हटल्यानंतर कोण कुरकुरे खातं, कोण बिस्किट खातं, कोण काय खातं, पण एक कागद पण कुठे पडलेला नाही इथे.
आता मीच हे खाल्लं पाहिजे.
दाखवते तुम्हाला मी, येतील बरोबर ते.
ग्रुप फोटो गाओ जिनको चाहिए देखते हैं एक बार.
घ्या व्हिडिओ. तर इथे हा पाण्याचं तळं आहे आणि ह्या तळ्यामुळे ना इथे ह्या किल्ल्यावर गरमी होत नव्हती, थंडावा राहायचा. कारण राणी पद्मावती जी होती तिची स्किन खूप नाजूक होती, तिला गरम सहन होत नव्हतं, त्याच्यामुळे राणी इथे राहायला यायची उन्हाळ्याचे चार महिने. तर हेच ते तळं आहे आणि इथे ह्या राणीची खोली आहे. ही बघा, अंधार पडलाय त्याच्यामुळे अंधार दिसतोय.
तो म्हणतो सगळ्यांनी घेतले पाहिजे. आता समजा एकच घरचे दोन माणसं आहेत, त्याला दोन घेतले.
ते म्हणे हे बंद होऊन जाईल म्हणून आपण दर्शन घ्यायला आलो इकडं, हे बघायला. नंतर देवीचं मंदिर हिराबाईचं मंदिर बघायला.
तर इथे राणी पद्मावती राहायला यायची. इथे खूप सुंदर सुंदर झाडे लावलेली आहे आणि खूप किल्ल्याच्या परिसरामध्ये खूप स्वच्छता दिसत होती. कुठेही फालतू गवत किंवा कागद वगैरे पडलेले नव्हते. खूप स्वच्छता या परिसरामध्ये दिसते. हे बघा, तुम्ही पण पाहू शकता. आणि या झाडाला बघा किती सुंदर आकार दिलेला आहे. खूप सुंदर सुंदर झाड आहे इथं सगळे. अंधार पडलाय बराचसा, पण आम्ही अजून इथेच आहे. खूप सगळे सगळे हे डिडोनियाची झाडं पण खूप छान दिसत आहे. तर चला आम्ही निघालोय आता पुढे. आणि आता आम्ही आलो आहे कालिका मातेच्या दर्शनाला. चल तर तुम्ही पण कालिका मातेच्या दर्शनाला. बघा हे आहे कालिका मातेचं मंदिर.
नाही येणार, नाहीच येणार. काय?
नाही नाही, संघ घ्या.
हा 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 देवीचं मंदिर आहे.
म्हटलं येणारच नाही. नाही येणार.
हे काय कसं?
हा, सोमवारी.
शूटिंग करावं.
आहे ना, म्हणजे पोरं छोटे का? आणि इथे बघ ह्या टोपल्या कुठे? हां, इथे कोंबडा आहे का?
थोडी पहिले पीछे लो.
आणि कालिका मातेचं दर्शन घेऊन आम्ही आता पुढे निघालोय परत ऑटोनी. आता किधर चलना है भैया?
अभी मीराबाई का मंदिर.
मेरा भाई का मंदिर जाना है, चलो.
चलो चलो. हा कळस पुढे आहे का?
आणि ऑटोनी दहा मिनिट प्रवास करून आम्ही आता मीराबाईच्या मंदिरात आलेलो आहे. आणि अंधार पडलाय, म्हणजे सव्वा सहाच वाजले पण आहे ना, आता हिवाळ्याचे दिवस आहे, लवकर दिवस मावळतो, त्याच्यामुळे अंधार अंधार दिसत असेल तुम्हाला. हे बघा, चला मध्ये मंदिरात. हे पण मंदिर खूप मोठं भव्य दिव्य असं मोठं मंदिर आहे दगडी. हे बघा, खूप छान मंदिर आहे हे पण. पण अंधार असल्यामुळे एवढं क्लिअर मला शूट घेता नाही येते. तेजू, आणि अंधार असल्यामुळे तेजू पण दिसत नाही. चल, हां चला. आणि एवढं मोठं मंदिर आहे, एवढं दगडी मंदिर आहे हे आणि खूप स्वच्छता आहे इथे. एकही कागद किंवा एवढं कचरा सुद्धा इथे पडलेलं नाही आहे.
मीरा राधा कृष्ण.
भैया जी, किसका मंदिर है यार?
राधा कृष्ण.
राधा कृष्ण भगवान का. खूप सुंदर मंदिर आहे इथे, हे बघा. आणि आम्ही आता इथे संत मीराबाई यांच्या मंदिरात आलेलो आहोत. आणि हे बघा, मीराबाईंची खूप आकर्षक इथे मूर्ती आहे आणि गोपाळकृष्णांची पण खूप छान मूर्ती आहे. तर संत मीराबाई यांनी गोपाळकृष्ण भगवान यांनाच आपले पती मानलं आणि त्यांनी आयुष्यभर पूर्ण संपूर्ण जीवनभर त्यांची गोपाळकृष्ण भगवान यांची खूप मनापासून खूप भक्ती आणि खूप सेवा केली. अशा या महान संत मीराबाई. तर आम्ही पद्मावती हँडलूम इथं आलोय, बघू आता इथं काय नेमकं. तर आम्ही इथे एका शॉपमध्ये आलोय, पण त्यांनी शूटिंग घेण्यास मनाई केली, त्यामुळे शूटिंग नाही करता आली.
तर चित्तोडगड किल्ला बघून आल्यानंतर, शिवमंदिरात दर्शन घेतल्यानंतर, शिव गोपाळकृष्ण भगवान, संत मीराबाई यांच्या मंदिरात दर्शन घेतल्यानंतर आम्ही आमच्या रूमवर आलो आहे आणि तोपर्यंत स्वयंपाक झाला होता. जेवणामध्ये मस्तपैकी मसाले भात, पुरी भाजी, लोणचं असा आयटम होता. आम्ही छान जेवणं केली आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता आम्ही जेवण करतो, या तुम्ही पण जेवायला. चला तर मग, कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.